नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदात्या आईसाहेब राजमाता जिजाऊ यांची जयंती ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे साजरी करत किशोर भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष, मराठा सेवा संघ अर्थकोष कक्ष, Director, National Gold and Silver Refiner Association यांच्या वतीने राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन करण्यात आले. खानापूर, ATPADI आणि परिसरातील लोक गलाई व्यवसायानिमित्त भारतभर विखुरले आहेत. या गलाई बांधवांनी आपल्या गलाई व्यवसायाव्यतिरिक्त परराज्यात राहून विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवत आहेत. नेलकरंजी, तालुका ATPADI येथील किशोर भोसले हे भुवनेश्वर येथे गलाई व्यवसायानिमित्त कार्यरत आहेत, परंतु यांनी या व्यवसायासोबतच अनेक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत नावलौकिक मिळवले. भोसले यांनी भुवनेश्वर येथे आपल्या सहकाऱ्यांसोबत आईसाहेब राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करून महाराष्ट्राचा अभिमान उंचावलाय. या कार्यक्रमाने किशोर भोसले यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.